पिंगळा बैलावर बसून येतो. बरं झालं ते पुढे जाऊन असं नाही म्हणले, बैलच पिंगळ्यावर बसून येतो. ऐका, आपण आपली संस्कृती जपली नाही, टिकली नाही, तिथं जतन संवर्धन केलं नाही तर बाबांनो तुम्हाला काहीच मिळणार नाही. अजून तरी तुम्हाला वासुदेव माहिती आहे, जात्यावरची ओळी माहिती आहे, कडक लक्ष्मी माहिती आहे, नंदीबैलवाला माहिती आहे, पण हा पिंगळा तुम्हाला माहिती नाही. हे तुमचा दुर्दैव नाहीये, हे आमच्यासारख्या लोक कलावंतांचं दुर्दैव आहे की आम्ही अजून तुम्हाला पिंगळा माहीत करू शकलो नाही. हे आमचं अपयश आहे, हे विकास कोकाटे सरांचं अपयश, हे योगेश चिकटगावकरचं अपयश आहे. तरी आम्ही नेहमी जनजागृती करत असतो खेडेगावात जाऊन आपल्या लोककलेविषयी. पिंगळा काय लोककला प्रकार आहे बघा. पिंगळा पूर्वीच्या काळी गावगाड्यात 3, 3:30, 4 वाजता पहाटे पहाटे 3, 3:30, 4 वाजता हा पिंगळा गावगाड्यात यायचा. हे 3, 3:30 वाजताच का, तर हिंदू धर्मात, हिंदू संस्कृतीत काय ब्रह्ममुहूर्त 3, 3:30 वाजता ब्रह्ममुहूर्त असतं आणि या ब्रह्ममुहूर्तावर हा पिंगळा यायचा. आता याला पिंगळा नाव कसं पडलं, तर तुम्ही आजही खेडेगावात जा, पहाटे पहाटे 3:30, 4 वाजता झाडावर काही पक्ष्यांचा किलकिलाट किलबिलाट होतो. ते पक्षी म्हणजे पिंगळा पक्षी. या लोककलावंताची येण्याची वेळ आणि त्या पिंगळा पक्षाची आवाज करण्याची वेळ एक व्हायची, म्हणून या लोककलेला, या लोककलावंताला पिंगळा नाव पडलं. हा पिंगळा खऱ्या अर्थाने महादेवाचा दूत होता. तो कशा अर्थाने? महादेवाच्या हातात डमरू असतं तर पिंगळ्याच्या हातात हे डवर असतं, त्याच्या हातात हा कंदील असायचा. कंदील कशासाठी? पूर्वीच्या काळी गावात लाईट नव्हती, रस्त्याने अंधार असायचा. त्या अंधाऱ्या रस्त्याला उजेड दिसण्यासाठी, प्रकाश पडण्यासाठी हा कंदील घ्यायचा. त्याच्या एका हातात काठी असायची. काठी कशासाठी? कुठे सर्प आला, विंचू आला तर तो बाजूला करण्यासाठी ती काठी असायची. आणि त्याच्या हाची झोळी असायची त्याच्या खांद्याला. या झोळीत तो धान्याचं दान घेत नव्हता, पिठाचं दान घेत नव्हता सर, तो कधी पैशाचं दान घेत नव्हता, तो दान घ्यायचा साडीचं. साडीचं दान पिंगळा घ्यायचा. हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आणि असा हा माझा पिंगळा महाराष्ट्रात खूप सारा गाजलेला आहे. सोनी मराठीवर हा पिंगळा मी सादर केला होता जय जय महाराष्ट्र माझा रियालिटी शो मध्ये. त्यात सरांनी देखील वादन केलेलं होतं. सोनी मराठीवर तो पिंगळा युट्यूबला आहे. तुम्ही पिंगळा योगेश चिकटगावकर असं जरी टाकलं तर अनेक पिंगळ्याचे व्हिडिओ येतात. 20 लाख, 30 लाख, 40 लाख, 50 लाख असे त्या पिंगळ्याला व्ह्यूज आहे. आणि तोच गावगाड्यात येणारा पिंगळा आज तुमच्या पलूस येथील जवाहर नवोदय विद्यालयात आलेला आहे. कुणाच्या मार्फत आलेला आहे? तुमच्या प्राचार्य साहेबांच्या, अर्थात कांबळे सरांच्या माध्यमातून. तुमच्या महेश सरांच्या माध्यमातून, तुमच्या देवरस सरांच्या माध्यमातून आज हा पिंगळा तुमच्या दारी अर्थात पलूसच्या जवाहर नवोदय विद्यालयात आलेला आहे. आणि हा गावगाड्यातला पहाटे येणारा पिंगळा काय म्हणतोय नीट ऐका. अरे आली या संसारा उठा वेगे करा, शरण जा उदारा पांडुरंगा. आली या संसारा उठा वेगे करा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? बाबांनो, झोपून रात्र करू नका. ज्याने तुम्हाला जन्माला घातलं त्या देवाने, त्या परमेश्वराने, त्या पांडुरंगाने जन्माला घातलं ना, मग बाबांनो त्याचं नामस्मरण करा, त्याचं नाव घ्या. असं हा गावगाड्यात येऊन पिंगळा सांगायचा. पण नाही हो, काही काही लोक दोन कानाने सुद्धा हरिनाम ऐकत नाही, पण काही काही लोक सर्वांगाचे कान करून हरिनाम ऐकतात. एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मनुष्य देहीचा. एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मनुष्य देहीचा. 84 लक्ष जन्म मरणाचे फेरे चुकून. बघा, आपल्याला हा मानव देह मनुष्य जन्म कधी मिळतो? 84 लक्ष जन्म मरणाच्या फेऱ्यातून, 84 लक्ष योनीतून आपल्याला बाहेर पडावं लागतं, तेव्हा कुठं हा मानव देह मिळतो. तो कुणामुळे मिळतो? त्या पांडुरंगामुळे मिळतो. मग बाबांनो त्याचं नाव घ्या की त्याचं नाव स्मरण करा. आणि म्हणून हा पिंगळा काय म्हणतोय ऐका. हो पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी. हा डौर फिरवित डुगडुग ऐका, डौर फिरवित डुगडुग ऐका, ऐका ऐका ऐका. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी. हरी बोल. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला, संसार केला काही. मानव देह आला जन्माला, संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई.
संसारा पायी, या संसारा पायी, हे पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी. नीट ऐका. तुम्ही मनुष्यान घरदार, हे हितच राहत सार. तुम्ही मनुष्यान घरदार, हे हितच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. मला सांगा, माणूस मेल्यावर त्याला कुठं जाळतात? कुठे जाळतात? स्मशानात, बरोबर? स्मशान कुठं असतं? गावाबाहेर. असं कधी होतं का? नाही नाही, माणूस लई चांगला होता, त्याला घरातच जाळा. होतं का असं? गावाबाहेरच जाळी त्यांना. अरे मग ज्या घरासाठी तू एवढा अट्टाहास केला, जीवाचा आटापिटा केला, त्या घरात तुला जाळलं नाही, गावाबाहेर तुझं स्मशान ते घर आहे तिथं जाळलं. असं हा पिंगळा म्हणतो. तुम्ही मनुष्यान घरदार, हे हितच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबा रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. हे, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी. ए! तुम्ही मनुष्यान पैसा आडका, हो, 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 हो. तुम्ही मनुष्यान पैसा आडका, हे हितच राहत बर का. तुम्ही मनुष्यान पैसा आडका, हे हितच राहत बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. बघा, आयुष्यभर माणूस काय करतो? 100 कोटी, 200 कोटी, 500 कोटी, 1000 कोटी, 2000 कोटी, 5000 कोटी, अरबो खरबो रुपये कमवतो. अरबो खरबो रुपये तो पण समजा एखादा श्रीमंत पोराचा बाप गेला, नीट लक्ष देऊन ऐका बरं का पोरांनो, माझ्या माय मावल्यानी पण. समजा एखादा श्रीमंत पोराचा बाप गेला, अरबो खरबो अरबपती गेला, पोरं अशी म्हणतात का, आहा आमच्या पप्पाला पैसे लईच आवडायचे, जरा 2-4 हजार कोटी पप्पा बरोबर जाळा बरं. जाळी द्या का? जाळी द्या, जाळी द्या का बाबांनो? नाही ना. आयुष्यभर Land Cruiser, Mercedes, Fortuner, Audi, Innova महागड्या गाड्यात फिरला, महागड्या गाड्यात फिरला, शीट फाटूस तवर फिरला, शीट फाटूस तवर फिरला. पण एखादा श्रीमंत पोराचा बाप गेला, पोरगा म्हणतो का आमच्या पप्पाला आहे ना फॉर्च्युनर लईच आवडायची, पप्पा बरोबर फॉर्च्युनर जाळा बरं. जाळी द्या का? जाळी द्या. अरे आयुष्यभर जो पैसा कमवला, ज्या गाड्या घेतल्या, पण मरते समयी तुझ्या बरोबर काहीच आलं नाही. मग तू आयुष्यभर कुणासाठी झगडला? अरे स्मशानात जाताना, स्मशानात जाताना तुझ्या कपाळाला जो 1 रुपया लावतात ना बाबा, तो देखील दुसऱ्या दिवशी राखेतून सापडून काढतात आणि घरी घेऊन जातात. अरे बाबा, तो 1 रुपया देखील तुझा झाला नाही. मग आयुष्यभर पैसा पैसा पैसा, गाड्या गाड्या केलं आणि काय झालं बाबा? तुम्हाला सांगतो, वरती जाताना म्हणजे हा तुळशीचं पान घेऊन वरती जाताना माणसाला जर खिसा असता ना, आहा हा हा, माणूस इथून पण पैसा घेऊन गेला असता. गनिमत देवानं आपल्याला खिसा नाही दिला जाताना, असं आहे. म्हणून हा पिंगळा काय म्हणतो, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी.
तुम्ही मनुष्यान सुनान पोरे, आता मागे बसलेले आहे आमच्या बऱ्याच मॅडम आहेत, आमच्या वहिनी पण आहेत. काही ना मला वाटतं सुना आल्यात का कुणाला? हात वरती करा. अजून कुणाला सुना नाही ना? मी चष्मा घातलेला नाही, मला दूरचं दिसत नाही. खरं.